SANGLI शामरावनगर परिसरात असणाऱ्या अल अमीन मराठी शाळा परिसरात घरगुती गॅसमधून बेकायदेशीर रिक्षामध्ये गॅस रिफिलिंग करणाऱ्या सेंटरवर SANGLI शहर पोलिसांनी कारवाई केली. यावेळी पोलिसांनी तीन गॅस टाकी, एक मशीनसह अकरा हजारांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी आशिष फुलके यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी महम्मद कैफ समीर पठाण, राहणार शामरावनगर यांच्यावर कारवाई केली. याबाबत अधिक माहिती अशी की आशिष फुलके यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्याला शामरावनगरमध्ये बेकायदेशीर घरगुती गॅस रिक्षामध्ये रिफिलिंग करत असल्याची माहिती दिली. शहर पोलिसांच्या पथकाने शामरावनगर परिसरात असणाऱ्या अल अमीन मराठी शाळा परिसरात या रिफिलिंग अड्ड्यावर छापा टाकला. यावेळी संशयित मोहम्मद पठाण हे घरगुती गॅस बेकायदेशीर देव ठेवून त्या टाकीमधील गॅस हा तीन चाकी रिक्षा आणि कारमध्ये स्वस्त दराने बेकायदेशीरपणे भरत असल्याचं निदर्शनास आलं. यावेळी पोलिसांनी या ठिकाणाहून तीन एच पी कंपनीच्या गॅस टाकी, गॅस भरणारी मशीन आणि वजन काटा असा एकूण अकरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी मोहम्मद पठाण यांच्यावर शहर पोलीस ठाण्यात कारवाई करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sangli.